रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, अम्बे मात की, भारत माता की, वंदे।
या कानाला ऐकायला तुम्ही नाही. चांदिवली मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार, विधिमंडळातील आदरणीय दिलीप मामा लांडे, विधिमंडळातील दुसरे माझे सहकारी आदरणीय आमदार प्रकाशजी सुर्वे, विभाग प्रमुख अशोकजी माटेकर, किरणजी लांडगे, विजयेंद्र शिंदे, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या नीनाताई, चंद्रप्रभाताई मोरे, मायाताई खोत, पूजाताई गावडे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, बंधू आणि भगिनी, माझा आवाज येतोय का? आज संध्याकाळी साडेचार वाजल्यापासून माननीय शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार मी मुंबईतील वॉर्ड निहाय बैठका सुरू केल्या आणि या वॉर्ड निहाय बैठका सुरू असतानाच काही दिवसापूर्वी मामाने मला सांगितलं होतं की त्यांच्या मतदारसंघातल्या बूथ प्रमुखांच्या या मेळाव्यासाठी मला उपस्थित राहिलं पाहिजे आणि त्यांच्या आग्रहापोटी या कार्यक्रमाला मी उपस्थित राहिलो. पण साडेचार वाजल्यापासून जे माझे कार्यक्रम सुरू झाले, आजचा हा सहावा कार्यक्रम आहे, साडेचार वाजल्यापासूनचा हा सहावा कार्यक्रम आहे. हे सहाही कार्यक्रम बघितल्यानंतर मी अभिमानानं सांगतो की मुंबई महानगरपालिकेवर आपलाच भगवा झेंडा फडकणार आहे, ही काळ्या दगडावरची भगवी रेषा आहे. सुरुवातीला सहा नंबर वॉर्डमध्ये माझी बैठक झाली, नंतर सात नंबरमध्ये झाली, नंतर एक नंबरमध्ये झाली, त्याच्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे अठरा नंबरमध्ये झाली. आणि या चारही बैठका घेऊन मामांच्या मतदारसंघात आल्यानंतर मला असं वाटतं की मी ज्या मतदारसंघाचं नेतृत्व करतो त्याच्यापेक्षा आदर्श संघटना जर कुठं बांधली असेल तर ती दिलीप मामा लांडेंच्या मतदारसंघामध्ये बांधलेली आहे, याची खात्री देखील माझ्यातर्फे कार्यकर्त्याला करतो.
मगाशी मगाशी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेल्या कामाचा उल्लेख विभाग प्रमुखांनी इथं केला. ही जी विकास कामं मुंबईमध्ये झाली, तर त्यांनी कोस्टल रोडचा या ठिकाणी उल्लेख केला, अटल सेतूचा या ठिकाणी उल्लेख केला. त्यांच्या ताब्यामध्ये पंचवीस वर्ष महानगरपालिका होती, ते डांबरीकरणाशिवाय या मुंबईमध्ये काही करत नव्हते. ते सगळे रस्ते कॉन्क्रिटीकरण करण्याचा घेतलेला निर्णय असेल, हे सगळे घेतलेले निर्णय आपण कार्यकर्त्यांनी, आपण पदाधिकाऱ्यांनी, आपण शिवसैनिकांनी जर मुंबईच्या घराघरापर्यंत पोहोचवले तर मला असं वाटतं की समोरच्याचं डिपॉझिट घालून आपले उमेदवार निवडून येतील, एवढी ताकद माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या विकास कामामध्ये आहे. प्रकाशजींनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे. तिकीट एकालाच मिळणार आहे. चार लोक इच्छुक असतील, दहा लोक इच्छुक असतील, पंधरा लोक इच्छुक असतील, पण त्याच्यापैकी एकालाच उमेदवारी मिळणार आहे. ही एकाला उमेदवारी मिळाल्यानंतर आपण सगळ्यांनी समाधान व्यक्त केलं पाहिजे. आपण शिवसेनेमध्ये काम करतो, शिवसेना हा आपला पक्ष जरी असला तरी आपण एक कुटुंब म्हणून काम करतो आणि म्हणून आपल्या कुटुंबातल्या कुठच्याही व्यक्तीला जर माननीय शिंदे साहेबांनी उमेदवारी दिली तर तो आपल्याच घरातला आहे, आपल्याच कुटुंबातला आहे, म्हणून त्याच्या मागे आपण सगळ्यांनी ताकद उभी केली पाहिजे आणि त्याला निवडून मुंबई महानगरपालिकेमध्ये पाठवला पाहिजे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली महाराष्ट्रातली विकासाची कामं असतील किंवा मुंबईतली विकासाची कामं असतील, आज हजारोंच्या संख्येनं माझ्या महिला भगिनी या ठिकाणी जमलेल्या आहेत. तुमच्यासाठी केलेलं काम असेल हे देशाच्या कुठच्याही राज्यकर्त्यांनी केलं नाही, एवढं मोठं आणि उत्तुंग नेतृत्व आपल्या पक्षाला लाभलेलं आहे. साहेबांची इच्छा काय असते, जी विकास कामं त्यांनी तुमच्यासाठी केलेली आहेत, मुंबईकरांसाठी केलेली आहेत, ही तुम्ही प्रामाणिकपणाने लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे. मगाशी प्रकाशजी म्हणाले की सर्वसामान्यांचं नेतृत्व हे एकनाथ शिंदे साहेब आहेत, कोणाच्याही मदतीला धावणारं नेतृत्व हे एकनाथ शिंदे साहेब आहेत, कोणाच्याही अडीअडचणीसाठी ठामपणानं त्याच्या मागे उभं राहणारं नेतृत्व हे एकनाथ शिंदे साहेब आहेत. तर जर सर्वसामान्यांचं नेतृत्व, अडचणीला धावून येणाऱ्या नेत्याचं नेतृत्व आपल्याकडे आहे तर आपल्याला कसलीही कमतरता नाही. आपणच एकनाथ शिंदे साहेब आहोत असं समजून निवडणुकीला आपण सगळ्यांनी मिळून सामोरं गेलं पाहिजे आणि या मुंबईमधला इतिहास घडवला पाहिजे की जसं विधानसभेला ऐंशी पैकी साठ जागा आम्ही जिंकलो, तशाच ऐंशी टक्के नाही शंभर टक्के रिझल्ट हा मुंबई महानगरपालिकेमधला लागला पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. आपल्याला एक महत्वाची सगळ्यांना एक जाणीव असणं आवश्यक आहे.
आपलं नेतृत्व हे फार संयमी आहे. मला तर वाटतं की रोज सकाळ संध्याकाळ माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर टीका होते, पण आपल्याला कार्यकर्त्याला सांभाळण्यामध्ये, आपल्या कार्यकर्त्याला ताकद देण्यामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा दिवस निघून जातो. आपल्यावर कोण टीका करतंय, आपल्याला कोण बदनाम करतंय हे बघायला एकनाथ शिंदे साहेबांना वेळ देखील नसतो. परंतु या बदनामीला जर उत्तर द्यायचं असेल, या टीकेला जर उत्तर द्यायचं असेल तर आपण सगळ्यांनी जीव ओतून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काम केलं पाहिजे. कधी कधी मला देखील मामांचं आश्चर्य वाटतं. प्रकाश सुर्वेंच्या मनामध्ये जी शंका आहे ती माझ्या मनामध्ये देखील शंका आहे की मी राज्याचा उद्योग मंत्री आहे, मी रत्नागिरी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, पण मला मंत्री असताना माझ्या मतदारसंघामध्ये जेवढा निधी नेता आला नाही त्याच्या दहा पट निधी या दिलीप मामाने तुमच्या मतदारसंघामध्ये आणला आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडे कसली जादू आहे हे आता मी शिकून जाणार आहे. पण मामा आम्हाला हे शिकवणार नाही. मामा पण हुशार आहे. मामा कदाचित हे चिरंजीवाला देखील शिकवणार नाही. मामाने स्वतःच्या हृदयात ठेवलेला आहे. पण हे मामा सगळं कोणासाठी करतात? स्वतःच्या मतदारसंघातल्या जनतेसाठी करतात. ज्या लोकांनी मामांवर विश्वास टाकलाय, ज्या मतदारांनी मामाला विधानसभेमध्ये पाठवलाय, त्या विधानसभेत पाठवणाऱ्या मतदारांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी मामा कायमस्वरूपी विकास कामामध्ये मग्न असतात. विधानसभेमधलं मामाचं भाषण आहे का? मामांचं भाषण महाराष्ट्रावर जरी असलं, अख्ख्या मुंबईवर जरी असलं तरी ते संपताना स्वतःच्या मतदारसंघामध्ये येऊन संपतं. म्हणजे मुद्दा काढतील नागपूरचा पण संपवतील चांदिवलीमध्ये, मुद्दा काढतील रत्नागिरीचा पण संपवतील चांदिवलीमध्ये. मला अभिमानानं सांगायचं आहे की ज्या पद्धतीनं दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार हे महाराष्ट्रामध्ये काम करतायत त्याच्यात सगळ्यात उजवं काम कोणाचं जर असेल तर ते तुमच्या दिलीप मामा लांडेंचं आहे, हेच मला इथे सांगायचं आहे. बरं, कधी कधी विधानसभेमध्ये प्रकाश तुम्हाला कदाचित कल्पना नसेल, ज्यावेळी सगळे आमदार निघून जातात तेव्हा मामा थांबलेले असतात. का तुम्हाला माहिती आहे? त्यांचा अभ्यास मी चांगला केलाय. ज्यावेळी कमी बोलणारे आमदार सभागृहामध्ये असतात त्यावेळी जास्त वेळ आमदाराला बोलायला मिळतो, आणि जास्त वेळ आमदाराला जर बोलायला मिळालं तर ते स्वतःच्या मतदारसंघावर बोलवतात बोलतात आणि जे काय असेल ते सगळं चांदिवलीमध्ये घेऊन येतात. बाकी महाराष्ट्रात काही नाही मिळालं तरी चालेल.
विधानसभेतली उपस्थिती बघा, विधानसभेमधली आक्रमक भाषणं बघा, त्याच्यामध्ये मामा कुठेही मागे नाही. आणि मामांचा दुसरा एक स्वभाव आहे, तो मी अतिशय जवळून बघितलेला आहे. आज ते स्वतः नगरसेवक होते, दोनदा आमदार राहिलेले आहेत, तरी सुद्धा नम्रता जी आहे ती मामा एवढी दुसऱ्या कुठच्याही पदाधिकाऱ्यांमध्ये असू शकत नाही. हा स्वभाव पदाधिकाऱ्यांनी घेतला पाहिजे. कदाचित कामं होत नसतील म्हणून मामा चिडत असतील, पण इथल्या बूथ प्रमुखांनी, इथल्या गटप्रमुखांनी एक समजून घेतलं पाहिजे, जर माझा नेता जो आमदार आहे तो नम्रपणाने लोकांपर्यंत वागतो, लोकांपर्यंत पोचतो, लोकांशी संवाद वाचतो, संवाद करतो, तर त्याच्यापेक्षा नम्रतेनं आपण वागलं पाहिजे. ही भूमिका अशा मेळाव्यातनं आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. मामांचं कर्तृत्व, मामांचं नेतृत्व हे तीस हजार मताधिक्य मिळाल्यामुळं सिद्ध झालेलं आहे. अनेक लोक सांगत होते विरोधक की मामा आता विधानसभेत जाणार नाही. अरे मामाने त्यांना मामा बनवलं. मामा आम्हाला पण मामा बनवून निधी घेऊन येतात, पण ते तुमच्यासाठी मामा बनवतात हे लक्षात घ्या. आणि आम्ही त्यांना असं मामा बनवतात म्हणून मामा म्हणत नाही, तर आदरानं मामा म्हणतो, कारण त्यांची वागण्याची पद्धत खरोखरच एका घरातल्या मामासारखी असते. आणि म्हणून मतदारसंघातल्या सगळ्या मंडळींनी कुठेतरी विचार केला पाहिजे. आज मामांना आहे त्याच्यापेक्षा तुम्हाला जर मोठं करायचं असेल, आहे त्याच्यापेक्षा त्यांची ताकद ही एकनाथ शिंदे साहेबांकडे वाढवायची असेल, तर मामांच्या मतदारसंघातला प्रत्येक नगरसेवक हा मामांच्या विचाराचा असला पाहिजे, धनुष्यबाण निशाणीचा असला पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. मी हल्ली काही काही कार्यकर्त्यांचे फॅशन बघतो, जे कार्यक्रमाला येत नाहीत, जे कधीही संघटनेबरोबर नसतात, जे कधीही संघटनेच्या कार्यक्रमाला नसतात, ते निवडणूक आली की सगळे जवळ येतात. माझ्याकडे जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आता लागणार आहे, माझ्याकडे नगरपालिकेची निवडणूक लागणार आहे. मी विचारायचो तुम्ही का आला? साहेब मी तुमचाच आहे, मी शिंदे साहेबांचाच आहे. तीन वर्ष कुठं होतास? नाही साहेब, मी आतून प्रचार करत होतो. असे कार्यकर्ते आहेत की नाही आतून प्रचार करणारे? जे आतून प्रचार करतात मामा, ते अशा निवडणुकीला बाहेर पडतात. माझी आपल्याला विनंती आहे, एक वेळ कठोर निर्णय घ्यावा लागला तरी चालेल, पण जे आतून प्रचार करणारे आहेत त्यांना कधी बाहेर काढू नका, त्यांना आतच ठेवा. आणि जे बाहेर कार्यकर्ते तुमच्या खांद्याला खांद्या लावून काम करतायत, तुमची ढाल बनवून काम करतायत, त्यांचा प्रचार करण्यासाठी जमलं तर आम्ही येऊ पत्रक वाटण्यासाठी, पण अशा लोकांना ताकद द्या की ज्यांनी तीन वर्षामध्ये, साडेतीन वर्षामध्ये तुमची ढाल बनवून काम केलेलं आहे. मी तर परवा प्रकाश एकाला सांगितलं, एक कार्यकर्ता माझ्याकडे आला, साहेब मी आयुष्यभर तुमच्यासाठी आहे, साहेब मी तुमचाच आहे, तुम्ही माझ्या हृदयात आहे. मी म्हटलं जसं हनुमंतानं छाती पाडून दाखवली होती तसं मला छाती पाडून दाखवू, uday samant तुझ्या हृदयात आहे का? म्हणजे काय कधी कधी नौटंकी करतात ते नव्याने येतात ते, तर त्यांना कशा पद्धतीनं वागवायचं हे मामा आपण सगळ्यांनी मिळून ठरवलं पाहिजे. नव्यानं आलेल्याला ताकद दिली पाहिजे याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. जो नवीन आलेला कर्तृत्ववान त्याला तिकीट दिलं पाहिजे याबद्दल देखील दुमत असण्याचं काही कारण नाही. पण जे आतून काम करतात ते कधीच आपले नसतात हे देखील नोंद घेण्याची गरज आहे. जे शिंदे साहेबांसोबत होते, जे तुमच्या बरोबर होते, जे प्रकाश शेठ बरोबर होते, त्यांनाच या नगर महानगरपालिकेच्या निवडणुकीला आपण महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये पाठवलं पाहिजे. सांगू, प्रकाश शेट्टी एक किस्सा सांगितला तर सांगतो, त्यांच्या मतदारसंघात तो सांगितला होता. दुसऱ्यांदा ज्यावेळी मी निवडणूक लढवली त्यावेळी माझा मतदारसंघ बदलला आणि मतदारसंघ बदलल्यानंतर एक असाच आतून का मी म्हटलं कर प्रचार. चार दिवस झाले, आठ दिवस झाले, दहा दिवस झाले, साहेब प्रचार करतायत गाडी घेऊन. आणि ज्यावेळी निवडणूक होती त्याच्या आदल्या दिवशी माझ्याकडे आले, साहेब अतिशय वातावरण चांगलं आहे, बूथचं काय ते बघायला पाहिजे. अरे बाबा म्हटलं तो फिरतोयस कुठं? तर म्हटलं अमुक अमुक एका गावामध्ये फिरतोय. त्याला म्हटलं तू चुकून दुसऱ्याच्या मतदारसंघात फिरतोयस, माझ्या मतदारसंघात फिरत नाहीस. असे पण कार्यकर्ते असतात. गाडी आपली, सगळी यंत्रणा आपली, आपलाच मतदारसंघ दुसरा आहे हेच कार्यकर्त्यांना माहित नसतं. म्हणून शेवटी त्याला सांगितलं ही तुझी प्रचाराची शेवटची निवडणूक, तुला ज्या कुठच्या पक्षात जायचंय तिकडे जा, पण माझा बाबा प्रचार करू नको, कारण तू माझा प्रचारच करत नाहीस. माझी सगळी यंत्रणा आणि करतोस uday samantचा प्रचार दुसऱ्या मतदारसंघात जाऊन, तिथं uday samantची निशाणी पण नाही आणि uday samant उमेदवार देखील नाही. असे देखील आहेत. म्हणून ह्यांना आपण ओळखलं पाहिजे. पन्नास टक्के तर आपण महिला भगिनींना तिकीट देणार आहोत. ज्या ठिकाणी सर्वसाधारण उमेदवार आहे तिथं देखील माझी महिला भगिनी लढू शकते. त्याच्यामुळे महिला भगिनींना चिंता करण्याची अजिबात आवश्यकता नाही. पन्नास टक्के जरी ताई आरक्षण असलं तरी तुम्ही पन्नास टक्केच्या बाहेरच जाता, आत काही येत नाही. अन्याय जो होतो तो इकडे होतो. पण तरी देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम-, आम्ही काम करतो. त्याच्यामुळे ज्या ज्या महिला भगिनीला तिकीट मिळेल ती ती महिला भगिनी आमच्या घरातली भगिनी आहे, आमची सख्खी भगिनी आहे, अशा पद्धतीने आमचा पुरुष वर्ग काम करेल, हा देखील विश्वास मला सगळ्या महिला भगिनींना द्यायचा आहे.
आणि महिला भगिनींसाठी केलेलं जे काम आहे एकनाथ शिंदे साहेबांनी ते तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. तुम्ही अजिबात मोर्चाची चिंता करण्याची आवश्यकता नाही. ते मोर्चा म्हणजे सगळी नौटंकी आहे. निवडणूक आली की त्यांना मोर्चा दिसतो, निवडणूक आली की त्यांना महाराष्ट्राचे काही अडचणी दिसतात, निवडणूक आल्या की महाराष्ट्रातला त्यांना शेतकरी दिसतो. आणि अजून एक भाषण सुरू झालेलं नाही अजून, ते उद्या आठ दहा दिवसामध्ये सुरू होईल. की कुठची अवलाद या मुंबईला महाराष्ट्रापासून दूर करू शकत नाही, त्याच्या छाताडावर आम्ही बसू, त्याचं असं करू. हे दर पाच वर्षांनंतरची हे बुळबुळीत आणि बुळबुळीत भाषण आहे. त्याच्यामुळे ती भाषणं आता सुरू होतील. मी आज शिंदे साहेबांच्या वतीनं सांगतो की कुठच्याही राज्यकर्त्याच्या मनामध्ये मुंबईला महाराष्ट्रापासून दूर करण्याचा विचार जरी आला, नाटकं काय आम्ही करणार नाही. अजून ती सगळी नौटंकी सुरू व्हायची आहे. आज वोट चोरीच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगितलं जात आहे. मला व्यासपीठावरच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना आणि जमलेल्या पदाधिकाऱ्यांना एक विनंती करायची आहे की तुम्ही घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे. ज्यांनी आजपर्यंत कधीच मतदार याद्या बघितल्या नव्हत्या, कधीच मतदारांशी संपर्क साधलेला नव्हता, त्याच्यासाठी मामा लांडेंची गरज लागायची, त्याच्यासाठी विभाग प्रमुख साहेब तुमची गरज लागायची, अन्य सगळ्या पदाधिकाऱ्यांची गरज लागायची. त्यांनी याच वर्षी या निवडणुकीला त्यांच्या आयुष्यात पहिल्यांदा मतदार याद्या बघितल्या, म्हणून त्यांना ते कुतूहल आहे. अरे मी बघितली यादी, मी यादी बघितली, आयुष्यात कधीच बघितली नव्हती, त्याच्यामुळे ते दुबार तिबार सगळे त्यांना कळतंय. पण हे पूर्वीपासूनच आहे. आपल्याला क्लेरिकल मिस्टेक जरी झाली तरी देखील ते नाव बदलण्यासाठी कालावधी दिला जातो. क्लेरिकल मिस्टेक झाली, प्रिंटिंग मिस्टेक झाली, आपल्याला वोट ट्रान्सफर करायचं आहे, आपल्याला वोट रद्द करायचं आहे, याच्यासाठी देखील आपल्याला निवडणूक आयोग कालावधी देतो. आपल्याला आक्षेप घेण्यासाठी देखील निवडणूक आयोग कालावधी देतो. पण ज्यांनी फक्त दुसऱ्याच्या जीवावर निवडणुका लढवलेल्या आहेत त्यांना हे कधीही कळणार नाही. आणि म्हणून वेगळ्या पद्धतीनं जसा संविधानाच्या बद्दल फेक नरेटिव्ह सेट केला तशा पद्धतीनं या महानगरपालिकेला काम महाविकास आघाडीचे नेते करतायत. पण त्याच व्यासपीठावरचा एक नेता बाळासाहेब थोरात यांनी चार दिवसापूर्वी मुलाखत दिली होती, हे सगळं खोटं आहे, मत चोरी कुठेही झालेली नाही, माझ्या मतदारसंघात मी जे पडलोय, माझा जो पराभव झालाय तो माझ्या दुर्लक्षामुळे झालाय, त्याच्यामध्ये मताचा काही प्रश्न नाही. तेच परत व्यासपीठावर तेच परत भाषण करतायत. त्याच्यामुळे हे सगळं मतदारांना फसवण्यासाठी चाललेलं आहे. पण महाराष्ट्र महाराष्ट्रातला मतदार हा अतिशय संयमी जरी असला तरी त्याला मतदान कुठं करायचं हे माहिती आहे. तुम्हाला आठवत असेल विधानसभेची निवडणूक, विधानसभेच्या मतमोजणीच्या अगोदर चार दिवस आता महायुतीचं सरकार येणार नाही, महायुतीचा मुख्यमंत्री होणार नाही, मुख्यमंत्री होणार हे स्वप्न बघितलं होतं. चार लोक मत मतमोजणीच्या आदल्या दिवशी कोट घालूनच झोपले होते, पण त्या चार जणांतले दोघं पराभूत पण झाले. या महिला भगिनींनी पुन्हा एकदा माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आणलं आणि काही लोकांना सत्तेपासून वंचित ठेवलं, म्हणून या लोकांना पोटशूळ उठलेला आहे. सकाळ संध्याकाळ फक्त एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करायची, त्यांना बदनाम करायचं, हा एकमेव धंदा या विरोधकांचा आहे. तुम्हाला आठवत असेल, मुघलांच्या काळामध्ये कुठेही कोणी गेला तरी संताजी धनाजी दिसायचे, तसे हे कुठे पण गेले तरी माननीय एकनाथ शिंदे साहेब त्यांना दिसतात. त्यांना जरी दिसले तरी आपण म्हटलं पाहिजे की माझा नेता एवढा मोठा आहे की मुघलांना जसा संताजी धनाजीनं फेस काढला होता तसा या विरोधकांना फक्त एकट्या एकनाथ शिंदे साहेबांनी फेस काढलाय, म्हणून त्यांच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे, त्यांची स्वप्न आपण पूर्ण केली पाहिजे. अनेक वेळा साहेबांनी सांगितलंय की कार्यकर्त्याच्या मागे मी ठामपणाने उभं राहणार आहे. आज कार्यकर्त्याची निवडणूक आहे. मला मामाला विनंती करायची आहे, व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना विनंती करायची आहे, आपण जे सगळे व्यासपीठावर बसलेलो आहोत त्याचं कारण हे समोर बसलेले पदाधिकारी आहेत. डोळे बंद करून एक विचार करा की आपल्या समोर हे कोणच नाही तर आपली कुवत काय, आपली लायकी काय, आपली पात्रता काय. तुम्ही जर आमच्या सोबतच नसाल तर आम्ही शून्य आहोत. याचं भान मामा लांडगेंना असल्यामुळं या सगळ्या कार्यक्रमाचं ते नियोजन करतात. अनेक कार्यक्रमांना मामांच्या मी आलेलो आहे, अनेक कार्यक्रम मामांचे मी बघितलेले आहेत. कधी कधी मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं मामा या ठिकाणी कार्यक्रम करतात त्याच पद्धतीचे कार्यक्रम मला माझ्या रत्नागिरीमध्ये करायचे आहेत, जेणेकरून माझा कार्यकर्त्यांचा जो संच आहे तो आहे त्याच्यापेक्षा चांगला होईल, आहे त्याच्यापेक्षा मजबूत होईल. हा संदेश अनेक मामांच्या कार्यक्रमातनं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. आणि म्हणून आज आपण सगळ्यांनी मिळून शपथ घेऊ की येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब धनुष्यावर कोणालाही जरी तिकीट दिलं तर तो माणूस कुठच्याही परिस्थितीमध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये गेला पाहिजे, ही शपथ घेण्याची आजची वेळ आहे. आणि आपण एक संकल्प करू, आपला उमेदवार धनुष्यबाण आहे असं समजून घराघरामध्ये जाऊ. लोकांनी जर विचारलं तुमचा उमेदवार कोण आहे तर आपण सांगू आमचा उमेदवार धनुष्यबाण आहे. त्या धनुष्यबाणाच्या समोर नाव कुठचं टाकायचं ते माननीय एकनाथ शिंदे साहेब ठरवतील, पण आपला धनुष्यबाण हा कुठच्याही परिस्थितीमध्ये महानगरपालिकेमध्ये फडकला पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून कामाला लागावं, एवढीच या बैठकीच्या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी या सगळ्या निवडणुका महायुतीनं लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे जिथं जिथं धनुष्यबाणाची निशाणी असेल तिथं तिथं आपला उमेदवार हा काही करून जिंकला पाहिजे, यासाठी आज आपण प्रयत्न करूया. हीच शपथ आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं करूया, एवढीच विनंती करतो. फार मोठ्या संख्येनं आपण जमलात त्याबद्दल पक्षाच्या वतीनं, शिंदे साहेबांच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, पण अजून एका सभेमध्ये ठाण्याला ते अडकल्यामुळे या कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत, परंतु त्यांनी देखील आपल्या सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत, शुभेच्छा दिलेल्या आहेत. एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आपण मोठ्या संख्येने जमलात त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, आपण सर्व एकदम चांगलं मार्गदर्शन केलं.